तासगाव मुस्लिम समाजाच्या वतीने शिवजयंती उत्साहात साजरी. मुन्नाभाई कोकणे. सांगली जिल्ह्यातील तासगाव येथे मुस्लिम समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी तासगाव येथील मुन्नाभाई कोकणे म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजा होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जात धर्म पाहिला नाही. महाराजांच्या राज्यकारभारात अनेक प्रमुख खात्यामध्ये मुस्लिम समाजाला महत्त्वाच्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या. महाराजांच्या अंगरक्षकापासून राज्याचे संरक्षण, आरमार दलाचा प्रमुखांपर्यंत व इतर अनेक जबाबदाऱ्या मुस्लिम सैनिकांकडे आणि ते प्रामाणिकपणे पारही पाडलेले आहेत. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा राज्यकारभारांची गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते. त्यांच्या राज्यामध्ये गोरगरिबांसाठी, महिलांसाठी, शेतकरी व शेतमजूरकरिता अनेक लोकाभिमुख योजना राबवल्या जात होत्या. शेतकऱ्यांना खास सवलती, महिलांसाठी संरक्षण, सर्व धर्मीयांना सन्मानाची वागणूक ही छत्रपती शिवाजी महाराजांची कार्यपद्धत होती. आजच्या घडीला शिवाजी महाराजांच्या विचाराने देश कारभार चालवल्यास देशामध्ये शांती व समृद्धी नांदेल व आपला भारत देश प्रगतीपथावर पोहोचल्याशिवाय राहणार नाही. कुणीही अन्याय अत्याचार करणार नाही, हाही इतिहास जनतेला माहीत पाहिजे, असंही यावेळी तासगावचे मुन्नाभाई कोकणे म्हणाले. यावेळी आलम मोमीन, नियाज मोमीन, बासित मुल्ला, राजू मुलानी, भीमराव भंडारे, विजय अडसूळ, आशिफ पठाण, ॲडव्होकेट मोहसेन मुजावर, जॉन भाई, अजीम मुल्ला, अरबाज कोकणे, इरफान सय्यद, सरफराज शेख, अमन मेहत्तर, तबरेज मणेर, सिकंदर मुल्ला, तम्या पठाण, मुन्नाभाई कोकणे व समस्त मुस्लिम समाजाचे नागरिक उपस्थित होते. Nava Maharashtra न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra न्यूज सबस्क्राईब करा.